मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध संजना हॉस्पिटलमध्ये आता पत्ते खेळत असतात. संजना हुशारीने अनिरुद्धचा डाव स्वतःच्या हातात घेते. मग आता ती म्हणते, मी अगोदर एक कार्ड टाकल्यामुळे हे सगळे माझे झाले आहेत. मग आता तो म्हणतो, या खेळामध्ये सुद्धा तुम्हाला जिंकू देत नाहीये, तुझी तर कमालच आहे ग संजना. मग आता ती म्हणते, जिंकणं हा माझा स्वभाव आहे, हरणं नाही. आणि तुला तर माहिती आहे मी नेहमी जिंकतेच, मला हवं ते मिळवतेच. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, असं कसं? ती म्हणते, आता तर तू पाहिलंच असेल ना तुझ्या हातात आलेला डाव मी कसा माझ्याकडे वळवून घेतला. अरे भिकार सावकार, हे माझ्या हातचे खेळ आहेत. त्यानंतर आता अनिरुद्धला ती म्हणते की तू सुद्धा कमी हुशार नाही, अरे तू खरंच खूप छान ॲक्टिंग केलीस म्हणून आज हे सगळं जुळवून आलंय. मग आता तो म्हणतो, ते तर ठीक आहे, त्यासाठी प्लॅनिंग करावं लागतं आणि ते प्लॅनिंग मी केलं. त्यावेळी ती म्हणते, आता कधी घरी जातोय ना एकदा असं मला झालंय, कारण आता मला Arundhati चा चेहरा बघायचा आहे. आपल्याला समृद्धीमधून घराबाहेर काढत होती, आता आपण पुन्हा समृद्धीमध्येच जाणार. मग आता नाही तिला मी वाकायला लावलं ना तर माझंही नाव संजना नाही. त्यावेळी अनिरुद्ध विचारतो, त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, घे घे तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घे, आजच आपल्याला डिस्चार्ज मिळतोय का ते abhiला विचारून घेतो. तेव्हा ठीक आहे असं संजना म्हणते. तर संजना म्हणते, आता आपल्याला समृद्धीमधून कुणीही बाहेर काढू शकत नाही, कारण घरही आपलं आणि पैसाही आपला. तेव्हा तो विचारतो, कोणता पैसा कोणता ग? मग आता ती म्हणते, अरे Arundhati ने आपल्याला चेक नाही दिला का ती कॉम्पिटिशन जिंकल्याचा, तो चेक आपल्याकडेच आहे ना, मग तो पैसाही आपल्याकडे आणि त्याचबरोबर तो बंगलाही आपल्याकडेच राहणार, बंगल्यामधला क्लेमसुद्धा आपल्याला मिळणार. मग आता तो म्हणतो, ही दिवसा स्वप्न रंगवणं बंद कर संजना, तू अतिशय ग्रीडी होत चालली आहे आणि मला अजिबात हे आवडत नाही. पैसे कशाला हवेत आता तुला, तुला घरात राहायला मिळतंय ना तेच खूप आहे आणि त्यासाठीच मी एवढा मोठा घाट घातलाय. तेव्हा आता ती म्हणते की पैसे नकोत का, आलेल्या लक्ष्मीला असं कुणी लाथडतात का? तो म्हणतो, आपण कमवलेले नाही आहेत ते पैसे, Arundhati चे आहेत. त्यावेळी आता ती ठीक आहे असं म्हणते, तिचा चेक तिला पुन्हा देऊन टाक असंही सांगते. त्यावेळी तो ठीक आहे असं म्हणतो. मग आता तेवढ्यातच कांचन रडत तेथे येते आणि अनिरुद्ध बाळा तू कसा आहेस असं विचारते. मग आता संजना देखील रडण्याचं खूप नाटक करते. तेव्हा तो म्हणतो, हे पहा ना आई, अगं माझी काय परिस्थिती झाली आहे. तेव्हा ती म्हणते, बाळा पण तुला बरं वाटतंय ना? मग आता तो म्हणतो, हो आई बरं वाटतंय आता मला. तेव्हा संजना त्या संधीचा फायदा घेऊन कांचनसमोर लगेच म्हणू लागते, आई पहा ना, अहो हे काय होऊन बसलं, Arundhati मुळेच हे सगळं झालंय, पहा तुम्ही आता. त्याचवेळी आप्पा काहीही न बोलता अनिरुद्धला म्हणतात, काय रे तुला abhi म्हणाला होता हार्ट अटॅक आलाय माइल्ड, आणि मग इथे तर अशी I C you room वगैरे दिसत नाही, ही तर नॉर्मल रूम आहे. अरे इथे तर मॉनिटरसुद्धा दिसत नाही आहे, कारण वेळोवेळी तुला तपासावं लागेल ना. तेव्हा तो म्हणतो हो आप्पा बरोबर आहे, abhi वेळेवर मला इकडे घेऊन आला नाही तर. मग आता कांचन म्हणते पुढचं काही बोलू नको रे बाबा, वैऱ्यावर सुद्धा ही वेळ येऊ नये असं मला वाटतं. तेव्हा संजना रडण्याचं नाटक करत म्हणते आई अहो नशिबाने त्याला माइल्ड अटॅक आला, नाहीतर काय झालं असतं हो अनिरुद्धचं. मग आता कांचन म्हणते हो ना बाई बघ ना आता. तेव्हा आप्पा म्हणतात की अगं तो हार्ट अटॅकच आहे ना, पण त्याचा चेहरा तर अगदी तरतरीत दिसतोय. कांचन म्हणते अहो लेकरावर अशी वेळ आली आणि तुम्ही काय बोलताय हे. तेव्हा आप्पा म्हणतात की अगं असं नाही आहे कांचन, तू समजून घे, तो अटॅक होता. तेव्हा संजना अजूनच घाबरते. तेवढ्यातच abhi तेथे येतो आणि म्हणतो की आप्पा आजी तुम्ही आलात असं म्हणून तो संजनाकडे पाहतो. तेव्हा ती त्याला लगेच इशारा करते. मग आता तो म्हणतो की बाबा एकदम ठीक आहेत, एकदम ओके आहेत, आता त्यांना डिस्चार्जसुद्धा द्यायचा आहे. संजना मात्र साळसूतपणाचा आव आणत असते. तर आप्पा म्हणतात abhi अरे त्याच्याकडे पाहून कळतंय मला तो किती तरतरीत दिसतोय आणि अगदी ठणठणीत बरा झालाय. त्यानंतर abhi म्हणतो बाबांना आता डिस्चार्ज पण देणार आहे. आप्पा म्हणतात लगेच डिस्चार्ज, अरे माइल्ड अटॅक आलाय ना. तेव्हा सर्वजण आप्पांकडे पाहू लागतात. मग आता abhi म्हणतो हो माइल्ड अटॅक आलाय, पण मी माझ्या जबाबदारीवर यांना घरी घेऊन जाणार आहे. त्यावेळी कोणत्या घरी असं आप्पा विचारतात, कुठे राहण्याची दुसरीकडे सोय केली आहे का. मग आता कांचन म्हणते लेकराला अटॅक आलाय आणि तुम्ही असं का म्हणताय, तो दुसरीकडे कुठे सोय करणार या परिस्थितीमध्ये, काही नाही, माझा मुलगा मला माझ्यासमोर हवाय आणि तो तिथेच राहणार समृद्धीमध्ये, माझ्या एवढं वाईट कुणी नाही जर त्याला कुणी काही बोललं तर, असं म्हणून कांचन लगेच अनिरुद्धची बाजू घेते. तेव्हा अनिरुद्ध आता लगेच कांचनचा हात पकडतो आणि म्हणतो आई तूच माझी फक्त खूप काळजी घेते असं म्हणून तो रडण्याचं नाटक करतो. आप्पांना यामध्ये काहीतरी घोळ वाटत असतो. ते त्याबद्दलच विचार करत करत आता घरी येतात आणि घरी देखील तोच विचार करत असताना Yash तेथे जातो आणि विचारतो आप्पा अहो तुम्हाला टेन्शन आलंय का बाबांच्या तब्येतीचं? मग आता आप्पा म्हणतात नाही रे बाळा, मला अजिबात त्याच्या तब्येतीचं टेन्शन आलं नाही, कारण तो आता बरा आहे. पण तुला सांगू का, मला ना या सर्व प्रकरणामध्ये काहीतरी गडबड वाटतीये. अरे जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेलो ना तर अनिरुद्ध एकदम ठणठणीत दिसत होता. मला असं वाटतंय त्या दोघांचं हे नाटक चाललेलं आहे, संजना आणि अनिरुद्धचं. या घरात राहण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात असं मला वाटतं.
अरे संजना आणि अनिरुद्ध एवढे स्वार्थी माणसं आहेत ना, या घरात राहण्यासाठी कोणत्याही थराला ते जाऊ शकतात. मला त्या दोघांचा चांगलाच अनुभव आहे असं म्हणून आता आप्पा ती शक्यता वर्तवतात. मग आता Yash म्हणतो, आप्पा तुम्हालाही जसा डाऊट आला ना तसं मी आईला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की अनिरुद्ध हा नाटक करतोय, परंतु नाही, आई मान्य करायला तयारच नाही. अहो बाबा घरी आले तर आपल्याला आनंदच आहे, परंतु माइल्ड अटॅक आल्यानंतर एवढ्या लवकर घरी कोण येऊ शकतं मलाच सांगा ना. अहो मलाही यामध्ये ना काहीतरी गडबड वाटतेय. ते दोघे अनिरुद्ध संजनाबद्दलच बोलत असतात. मग आता अनिरुद्धने कुठे माती खाल्ली तुला माहिती आहे का? आणि त्या संजनाने सुद्धा जिथे म्हटले ना ते की आम्ही हक्क सोडायला तयार आहोत, आम्हाला आमच्या वाटणीचे पैसे द्या, तेव्हाच, कारण त्यांना माहीत होतं Arundhati एवढे पैसे देऊ शकणार नाही आहे म्हणून. परंतु त्यांच्या सर्व इच्छांवर जेव्हा Arundhati ने पाणी फेरलं हा त्यांची मात्र बोलती बंद झाली असं म्हणून ते दोघेही आता त्याबद्दलच बोलू लागले. इकडे कांचन ही आता आतमध्ये येते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकू लागते. त्याचवेळी आप्पा म्हणतात, अनिरुद्धसुद्धा धुतल्या तांदळासारखा नाही आहे, या घरात राहण्यासाठी कोणत्याही थराला तो जाऊ शकतो. त्यावेळी तुम्ही हे काय बोलताय, तुम्हाला तुमचं समजतं का, असं रागातच कांचन विचारते. आणि अनिरुद्ध माझा मुलगा आहे, मी त्याला माझ्या डोळ्यासमोरच राहू देणार. या परिस्थितीमध्ये तरी मी त्याला घराबाहेर काढू शकत नाही असं म्हणून कांचन तिचा निर्णय सांगते. त्याला त्रास होईल अशी कोणतीही गोष्ट या घरात घडणार नाही आणि त्याला त्रास होईल अशी कोणतीही व्यक्ती या घरात फिरकणार नाही असं म्हणून ती प्रत्यक्षपणे Arundhati बद्दलच आता बोलत असते. दुसऱ्या दिवशी abhi आता अनघाला आवाज देऊन मला पटकन ब्रेकफास्ट दे असं म्हणतो, तेव्हा ती हो असं म्हणते. तेवढ्यातच तेथे Yash जातो आणि विचारतो, abhi बाबांची तब्येत आता कशी आहे? तेव्हा तुला कधीपासून एवढी बाबांची काळजी वाटायला लागली रे, असं abhi रागातच यशला म्हणतो. त्यावेळी Yash म्हणतो, मला बाबांची काळजी आहे रे, पण आ-, संजना आणि बाबा जे काही वागले आहेत ना ते चुकीचं आहे. त्यांची खोटी सही घेण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. तेव्हा तो विचारतो, मग आप्पांनाही आडमुठेपणा करत का? अरे या घरात आता राहिलं तरी काय आहे? अरे काय हरकत आहे या घराच्या जागेवर मोठा टॉवर उभा राहिला तर? त्यावेळी हे घर आप्पांचं आहे, त्यांना जे वाटतं तेच या घरात होणार, Yash अभिला स्पष्टपणे सांगतो. मग आता abhi म्हणतो, हे घर वडिलोपार्जित आहे, त्यामुळे सर्वांना जे वाटतं ना तेच होणार. अशा प्रत्येकाच्या भावना जपायला लागलो तर कधीच काही होऊ शकत नाही. त्यावेळी Yash म्हणतो, असं नाही आहे, अरे हे घर आपल्या सर्वांचं आहे, अगोदर आप्पांचं आहे आणि मग ते बाबांचं, मग आपलं होणार. आपण कोणता हक्क त्यावर गाजवणार आहोत. तेव्हा तुझे सर्व विचार तर आईसारखेच आहे, कारण तू नेहमी बाबांचा विरोध करत आला आहेस. प्रत्येक गोष्टीमध्ये मी पाहतोय तू बाबांना अजिबात भाव देत नाही आणि बाबांचा अजिबात ऐकत नाही. फक्त आईचा पुळका तुला आहे आणि आईचा राग बाबांवर आहे ना, म्हणून तू सुद्धा बाबांचा खूप रागराग करायला लागला आहेस. त्यावेळी आता Yash म्हणतो तसं नाही आहे, माझं बाबांवर सुद्धा तेवढं प्रेम आहे, परंतु आईला त्यांच्यामुळे किती त्रास झाला हे तुला दिसतंय की नाही. मग आता abhi म्हणतो अरे आत्ताचं बघ ना, तू असं का वागतोस मला कळत नाही. आईने का एवढी डोळ्यावर पट्टी बांधली ना, तू आईचा पदर का सारखा धरून असतोस ना तेच कळत नाही. आणि आईने तरी कुठे आपली एवढी काळजी केली आहे. तेव्हा बाबांच्या अफेअरबद्दल समजलं होतं तेव्हा आई आपल्याला वाऱ्यावर सोडून तर इथून गेली होती आणि आई फक्त लोकांची सिंपती गोळा करते, बाकी काही नाही. सेल्फिश आहे सेल्फिश, तिला सर्वांनी चांगलं म्हणावं ना असंच तिला फक्त वाटतं. आणि अजून एक गोष्ट सांगू का तुला, अरे आई कशी आहे माहिती आहे का, फक्त स्वतःचा विचार करते, स्वतः नीतिमूल्याला खूप जपते ना, परंतु तसं नाही आहे. एक गोष्ट मी तुला सांगतोय, अरे ती या घरातून घर सोडून गेली आणि तिकडे जाऊन त्या आशुतोषच्या प्रेमात पडली. ती प्रेमात पडली का बरं, तर तिला फक्त त्याचा पैसा दिसला, पैसा असं म्हणून आता तो Arundhati वर खूप घाणेरडे आरोप करत असतो. आणि मुलांच्या लग्नाच्या वयामध्ये आईने लग्न केलं हे तिला शोभतं का, ती बाई कशी आहे असं म्हणून तो रागातच Arundhati ला खूप बोलू लागतो. आता Yash च्या तळपायाची आग मस्तकात जाते, तेथे आरोही आणि अनघा दोघीही आलेले असतात. त्या Yash ला म्हणत असतात शांत बस. मग आता abhi विचारतो तू काय करणार आहेस मला, काय करणार काय आहेस तू मला. Yash ला अजूनच राग येतो, तेव्हा तो आता abhi ची कॉलरच पकडतो. त्यावेळी आता Yash म्हणतो की मी काय करणार आहे का, माझ्या आईला बोल तू, मग तुझ्याकडे. abhi विचारतो तू करणार तरी काय आहे सांग ना मला. तेव्हा तू माझ्या कानाखाली मारणार आहेस का, मार मार असं म्हणून त्या दोघांमध्ये चांगलीच आता जुंपलेली असते. तेव्हा आरोही आणि अनघा म्हणत असतात की प्लीज सोडा एकमेकांना तुम्ही, तरीही हे दोघे एकमेकांना सोडायला तयार नसतात. आता Yash ला प्रचंड राग आलेला असतो, तो abhi च्या कानाखालीच मारणार असतो, पण आरोही पटकन हात मागे घेते. त्या दोघांची चांगलीच भांडणं जुंपलेली असताना Arundhati तेथे येते आणि त्या दोघांची भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी मोठ्या भावावर हात उचलताना तुला काही वाटत नाही का असं आता रागातच Arundhati विचारते. तेव्हा Yash म्हणतो अगं आई तो बघ कसा बोलतोय तुला. तेव्हा ती म्हणते जाऊ दे त्याचं सोड, पण तुझं काय रे, तो मोठा आहे ना. तेव्हा य आता abhi रागातच तेथून निघून जातो. Abhiला Arundhati थांबवण्याचा प्रयत्न करते परंतु तो थांबत नाही. तेव्हा Arundhati डोक्यालाच हात लावते आणि म्हणते हे काय घडून बसले. त्यानंतर Arundhati शांत बसलेली असताना तेथे आता अनिरुद्ध संजना घरी येतात. त्याचवेळी आता मला माझ्या लेकराची अगोदर दृष्ट काढू दे असं म्हणून कांचन तुरुतुरु पळत पुढे जाते आणि दृष्ट काढू लागते. तेव्हा दृष्ट काढताना संजना विचारते, आई तुम्ही ते काय म्हणता हो दृष्ट काढताना? तेव्हा ती म्हणते, इडापिडा टळू दे, घरच्यांची बाहेरच्यांची माझ्या लेकराला दृष्ट लागली असेल तर निघू दे. त्यावेळी आता संजना Arundhati कडे पाहते आणि म्हणते की ज्याची नजर लागली असेल ना अनिरुद्धला त्याची नजरच आयुष्यभराची जाऊ दे असंही म्हणा ना तुम्ही. आता कांचन काहीही बोलत नाही. ती अनघाला सांगते की पटकन औक्षण करायचं ताट घेऊन ये. तेव्हा ती आता औक्षण करायला ताट घेऊन येते खरं, परंतु संजना कांचनला म्हणते, आई तुम्हाला असं वाटतं ना आम्ही घरात यावं, मग आम्हाला ज्यांनी घराबाहेर काढलं ना त्यांनीच आता अगोदर पुढे यावं आणि आमचं औक्षण करावं, आम्हाला मानाने घरात घ्यावं. मग आता Arundhati उठतच नाही. तेव्हा Yash म्हणतो, आई उठायचं नाही. त्यावेळी ती म्हणते राहू देत असं म्हणून ती त्यांना ओवाळते आणि पुन्हा जागेवर जाऊन बसते. तेव्हा आता चला घरात या असं म्हणून कांचन त्या दोघांना म्हणते. संजना म्हणते, ज्यांनी आम्हाला घराबाहेर काढलं ना त्यांनी आमचा हात पकडावा आणि आम्हाला मानाने घरात घेऊन यावं. मला वाटतं तेव्हा Yash, आरोही आणि अनघाला खूपच राग आलेला असतो की हे Arundhati ला काहीसुद्धा करायला सांगतायत. Arundhati देखील खूपच चिडलेली असते. हे दोघेही मात्र तिच्याकडे पाहतच राहतात. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये कांचनला अनघा आणि आरोही विचारतात, मंगळागौर उद्याच करायची आहे ना? तेव्हा कांचन काही न बोलता लगेच तेथून निघून जाते. या दोघींना टेन्शन येतं. तर दुसरीकडे संजना Arundhati ला तिचा चेक पुन्हा देऊन टाकते, का कारण कांचन म्हणते की या घरातून संजना अनिरुद्ध अजिबात कुठेही जाणार नाही, या घरात मला क्लेश नको आहे असं म्हणून ती Arundhati ला म्हणते तू सुद्धा इकडे यायचं नाही. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.